पालेभाज्या म्हटलं की मुलं नाकं मुरडतात, नकोशी वाटते त्यांना पालेभाजी म्हटलं की अजिबात खात नाही. तर काहीतरी कुटाणे करून त्यांना खाऊ घालावीच लागते. जसं की पालक असेल तर पराठा करावा लागतो, शेपू असेल तर त्याच्या वड्या करून घालाव्या लागतात. परंतु आज आपण गरगट्टा भाजी बनवतोय शेपू चुक्याची. थोडीशी आंबटसर भाजी खूपच चवीला छान लागते. तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, मुलांनासुद्धा देऊन बघा, मुलंही आवडीने खातील. खूपच छान लागते, आंबट थोडीशी थोडीशी तिखट, खूप मस्त लागते भाजी. तर चला इथे शेपूची जर एक जुडी असेल किंवा एक गड्डी असेल तर त्याची निम्मी घ्यायची आणि एका गड्डीतली चुका जो आहे त्यातला निम्म्यापेक्षा सुद्धा कमी घ्यायचा, म्हणजे मूठभर घ्यायचा, कारण चुका हा आंबट असतो. दोन्ही स्वच्छ धुवून घेतलं, कट करून घेतलं, पुन्हा पाणी टाकून घेतलं आणि मस्त कढाईमध्ये दोन्ही एकत्र करून शिजवून घ्यायचं. आता यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याची गरज नाही लागत याला. चुका जो आहे तो लगेच शिजतो, परंतु शेपू शिजायला टाईम लागतो. तर आता कढाई ठेवून घेतली गॅसवरती, भाज्या शिजवून घ्यायच्या, झाकण ठेवायचं, तोपर्यंत वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या, कारण पालेभाजी म्हटलं की हिरव्या मिरच्याच चा छान लागतात. हिरवी मिरची, मीठ, लसूण अगोदर बारीक वाटून घेतलं, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे बारीक वाटून घ्यायचे त्यामध्येच. तोपर्यंत आपण भाजी बघूयात. मस्त उकळी आलेली आहे आणि चुका जो आहे तो शिजलेला आहे, परंतु शेपू शिजायचा बाकी आहे. तोपर्यंत आपण अजून थोडा वेळ झाकण ठेवूयात. आता ही मीठ, मिरची, लसूण बारीक वाटून घेतले, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे. आता हे भाजलेले शेंगदाणे आहेत, त्यालासुद्धा पाणी घालून अशा प्रकारे वाटायचं. एकदम चिकन बारीक करायचं नाही, तर थोडंसं जाडसर ठेवायचं. तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर आता भाज्या दोन्ही पण शिजलेल्या आहेत, आता आपण ह्या काढून घेऊयात. यातलं पाणी जे आहे ते फेकून द्यायचं नाही, तर मी एका प्लेटमध्ये काढून ठेवलं. निम्मं पाणी आणि निम्मं भाजीमध्येच ठेवलेलं आहे, म्हणजे हटताने पाणी लागतं थोडंसं. तर आता थोडीशी हटवून घ्यायची. ही भाजी खूप छान लागते, अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, एकदम गावरान पद्धतीने खूप मस्त लागते. तुम्हाला जर शेपू आवडत नसेल तर चुक्यासोबत शे शेपू बनवून बघा. त्यानंतर थोडीशी हटवून घेतल्यावरती चुका जो आहे तो लवकर हटला जातो आणि शेपू थोडी अशी कडकमधून असते, त्यामुळे लवकर शिजत नाही ती. आणि हटायला पण थोडा वेळ म्हणजे थोडा जोर देऊनच हटायची जेणे. तर इथे मी दोन्ही भाज्या मस्त हटून घेतल्या. त्यानंतर वाटण जे करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. याला वेगळं टाकायचं नाही, यामध्येच हटून घ्यायचं, त्यामुळे भाजी लवकर हटल्या जाते, बारीक होते. त्यानंतर एक चमचा इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तर एक चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे चव छान येते, घट्टसरपणा येतो भाजीमध्ये. तर आता बाजरीचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकून घेतलं, वाटणसुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि अशा प्रकारे पुन्हा हटून घेतलं. तर याला फोडणीसुद्धा द्यायची आहे आपल्याला. तर आता काय करायचं, याला हटून झालं की डायरेक्ट गॅसवरती ही कढाई ठेवून द्यायची.
भाजी एकदम छान अशी हटली गेलेली आहे, बघू शकता. एकदा या पद्धतीने शेपू चुका बनवून बघा तुम्ही. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. यासोबत भाकरी खूप छान लागते, ती या पद्धतीने एकदा बनवून बघा. टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर गॅस पेटवून घेतला, पुन्हा कढाई ठेवून घेतली, खूप सारा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये लसूणसुद्धा टाकून घ्यायचा आणि लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत तळायचा आहे. त्यामुळे लसणाची जो फ्लेवर असतो, वास असतो, तो भाजीमध्ये उतरतो, त्यामुळे भन्नाट भाजीची चव लागते. तर बघू शकता किती छान अशी फोडणी बसलेली आहे. तर अशाच प्रकारचा आपला लसूण हवा आहे. तर ती फोडणीसुद्धा मी यामध्ये टाकून घेतली आणि फोडणीवरून दिली ती चव खूप छान येते भाजीची. गावाकडे वगैरे जर बनवली भाजी तर आई बनवते तेव्हा ती चुलीमध्ये प चमचा किंवा पळी धरून मग फोडणी देते, त्याची चव खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये फोडणी टाकून घेतली आणि मिक्स करून घेतलं. थोडा वेळ उकळून घ्यायची भाजी आणि मग नंतर गॅस बंद करायचा. भाजी एकदम छान चवीची तयार होते. एकदम गरगट्टा आपला छान असा तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. त्यानंतर गॅस बंद करून घेतला, उकळी आली आहे भाजीला. तर अशा प्रकारे आपली भाजी फायनली दिसत आहे, खूपच मस्त दिसत आहे आणि बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर मी इथे बाजरीच्या भाकरी केलेल्या होत्या छानपैकी मस्त. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची भाजी देऊ शकता. दुपारच्या जेवणासाठी चांगलाच पर्याय आहे. तर मस्त इथे बाजरीची भाकरी आणि गरमागरम भाजी मस्त तयार झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.